नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे सध्याचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा सर्वांसाठी आहे. हिंगणामध्ये बघितलं तर सरासरी पंधराशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे हिंगणा या बाजार समितीत पाहायला मिळत आहे. हिंगणामध्ये जर बघितलं तर अकरा क्विंटलची आवक जी आहे या ठिकाणी कांद्याची आलेली आहे. बाजारभावात जे सुधारणा होणे अत्यंत गरजेचे आहे. सध्याच्या बाजारभावातून उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. यानंतर सोलापूरमध्ये सरासरी एक हजार पन्नास तर जास्तीत जास्त बावीसशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी अठरा हजार एकशे शहाऐंशी क्विंटलची आवक सोलापूरमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बऱ्याच दिवसापासून बघितलं तर ही आवक जी आहे या ठिकाणी थोडी थोडी सुधारत आहे. अकोलामध्ये नऊशे वीस क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी तेराशे तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट या ठिकाणी अकोल्यामध्ये पाहायला मिळत आहे. बाजारभावात मोठी वाढ होणे अपेक्षित आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, मोठ्या प्रमाणात सुधारले पाहिजे. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. हे होते बाजारभाव दिनांक सहा नोव्हेंबर रोजीचे.